अकोला जिल्ह्यातील नगरपरिषद आणि नगरपंचायतींच्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी आरक्षणाचा प्रारूप आराखडा जाहीर करण्यात आला आहे. सोडत पद्धतीने ठरविण्यात आलेल्या या आरक्षणाबाबत नागरिकांना चौदा ऑक्टोबरपर्यंत हरकती व सूचना सादर करण्याची संधी देण्यात आली आहे. अकोला जिल्ह्यातील नगरपरिषद व नगरपंचायतींच्या आगामी सार्वत्रिक निवडणुकांसाठी सदस्य पदांसाठी आरक्षणाचा प्रारूप आराखडा निश्चित करण्यात आला आहे. राज्य निवडणूक आयोगाच्या निर्देशनानुसार ही प्रक्रिया सोडत पद्धतीने पार पडली. या आराखड्यात अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, नागरिकांचा मागासवर्ग आणि सर्वसाधारण महिलांसह प्रवर्गासाठी आरक्षण निश्चित करण्यात आले आहे. प्रारूप अधिसूचना संबंधित नगरपरिषद व नगरपंचायत कार्यालयांच्या सूचना फलकांवर तसेच जिल्हाधिकारी कार्यालयाच्या अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आली आहे. नागरिकांना या प्रारूप आरक्षणाबाबत हरकती किंवा सूचना नोंदवण्यासाठी नऊ ते चौदा ऑक्टोबरपर्यंत मुदत दिली आहे. या कालावधीत दुपारी तीन वाजेपर्यंत लेखी स्वरूपात संबंधित नगरपरिषद किंवा नगरपंचायत कार्यालयात सूचना सादर करता येणार आहेत. या वेळेनंतर आलेल्या हरकती विचारात घेतल्या जाणार नाहीत, असे जिल्हाधिकारी वर्षा मीना यांनी स्पष्ट केले आहे. नगरपालिका प्रशासनाने सहआयुक्त विश्वनाथ वडजे यांनी सांगितले की पारदर्शकतेच्या तत्वावर संपूर्ण आरक्षण प्रक्रिया पार पाडण्यात आली असून नागरिकांचा सहभाग हा या प्रक्रियेत महत्त्वाचा घटक ठरणार आहे.